Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर पोलिसांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा. रन फॉर युनिटीमध्ये पुरुषांमध्ये भावसे येथील आशिष विलास भगरे प्रथम, तर महिलांमध्ये कवडास येथील वैष्णवी सुरेश घोडविंदे प्रथम. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर धोंडोपंत स्वामी, अपर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल तसेच शहापूर विभाग शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी आज सकाळी 7:30 वाजता ठाणे जिल्हा ग्रामीण शहापूर पोलीस स्टेशन आयोजित रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रन फॉर युनिटी या कार्यक्रमात जोंधळे कॉलेज आसनगाव ते संत तुकाराम महाराज चौक, चेरपोली, शहापूर अशी 5 किलोमीटर अंतराची धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये शहापूर विभाग शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे व चे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे व सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, शहापूर महामार्ग पोलीस, पोलीस सब इन्स्पेक्टर छाया कांबळे व कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे, भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, राम जागरे, विनोद कदम, कमलाकर घरत, डॉक्टर तारमळे, कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच जीवरक्षक सामाजिक संस्था शहापूर, शहापूर तालुक्यातील पोलीस पाटील, सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी व नागरिक बहुसंख्येने सामील झाले होते. रन फॉर युनिटी या कार्यक्रमात सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयाचे तीन विद्यार्थी, त्यात बीबीचा पाडा भावसे येथील आशिष विलास भगरे TYBA हा विद्यार्थी प्रथम, बोराला आगई येथील ईश्वर रघु अंधेर SYBA हा दुसरा, तर अकराचा पाडा तानसा येथील मोहन पांडुरंग थोरात तिसरा आला आणि महिलांमध्ये कवडास येथील वैष्णवी सुरेश घोडविंदे FY BCom ही विद्यार्थिनी पहिली आली आहे. शहापूर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस शिपाई कोमल सुभाष पाटील या द्वितीय, तर सावित्री सिद्धप्पा काशेकर या तृतीय आल्या आहेत. रन फॉर युनिटी या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय एकता दिवसाची प्रतिज्ञा घेऊन करण्यात आली.
सर्वांनी प्रतिज्ञेसाठी आपला हात पुढे करा. सर्वजण माझ्या मागे रिपीट करतील. मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करेन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. भारत माता की जय. Ready, 1 2 3 start.
बक्षीस देणारे बक्षीस घ्या, लवकर चला. फर्स्ट. जीवरक्षक आला आपला.
दोन तीन वाला आला, एक तिकडून बंद करा तो रस्ते.
आज आपण सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंतीनिमित्त शहापूर शहरामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस तसेच शहापूर पोलीस स्टेशनच्या मार्फतीने रन फॉर युनिटीचे आयोजन केलेले आहे. यामध्ये आपण जोंधळे कॉलेजपासून तर आपल्या चेरपोली पोलीस चौकीपर्यंत असा 5 किलोमीटरचा रन करणार आहोत. यामधून आपल्याला एक एकता आणि अखंडतेचा संदेश हा जनतेला द्यायचा आहे.
किती लोक यामध्ये सहभागी झाले?
यामध्ये जवळपास 200 ते 300 लोक आज सहभागी होणार आहेत.
आज राष्ट्रीय एकता दिवस आणि एकता दौड आयोजित केली होती पोलिसांच्या माध्यमातून. तुम्ही आज रनअप केला आहे आणि मला वाटतं की तू सर्वात प्रथम आलेला आहेस. काय तुझा अनुभव आहे?
आज राष्ट्रीय एकता दिवस आणि एकता दौड भरपूर मेहनतीने आणि आज नंबर आलेला आहे.
कसं वाटतं तुला?
एकदम मस्त वाटते आणि जाम वर्षाची प्रॅक्टिस, 4 वर्षाची प्रॅक्टिस.
आणि आज खरं तर 10 मिनिटाचा वेळ दिला होता, पण जी माहिती मिळते त्यानुसार जवळपास तू 5 ते 6 मिनिटांमध्ये इथं पोहोचलेला आहे. हा एवढा स्टार्टअप कशा तुझ्याकडे?
हो, कारण तुम्ही त्याला 4 वर्षांचा अनुभव आणि 4 वर्षांची मेहनत आणि 6 मिनिटात कव्हर केलेला आहे मी.
यापूर्वी किती अशा दौड तू जिंकलायस?
आणि भरपूर मॅरेथॉन, टिटवाळा मॅरेथॉन आणि युनिव्हर्सिटीला खेळतो, क्रॉस कंट्री खेळतो आणि
कुठे तू सध्या सक्रिय कुठे आहेस? शिक्षण घेतो की जॉब करतो?
आता TYला SB college Shahapur आणि TYला आहे.
कुठून आलाय?
तानसा शहापूर, सॉरी तानसा आणि भावसा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.